महापुरावरती कायमस्वरूपी उपाययोजनेसाठी मोठा निधी उभा करणार खासदार धैर्यशील माने. बातमी आहे सैनिक टाकळीमधून. कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांवरती दोन हजार एकोणीस पासून चोवीस अखेर महापुराच्या रूपाने तीन वेळा आसमानी संकट कोसळलेलं आहे. पूर लवकर न ओसरल्यामुळे शेती व्यवसायास मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसतो. पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी दोन हजार एकोणीस प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. ते नवे दानवाड, जुने दानवाड, टाकळी, खिद्रापूर, राजापूर, राजापूरवाडी पूरग्रस्त गावांना भेटी देत असताना बोलत होते. ते म्हणाले, गेल्या पाच वर्षात या नागरिकांना तीन वेळा महापुराच्या संकटाला सामोरे जावे लागले आहे. कमी कालावधीमध्ये जास्त पडणारा पाऊस हा महापुरास कारण ठरत असला तरी यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. जागतिक बँकेच्या मदतीतून सुमारे तीन हजार दोनशे कोटीचा निधी महापूर काळातील अतिरिक्त पाणी दुष्काळ भागाकडे वळवण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून मंजूर झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या संकल्पनेतील नदीजोड प्रकल्प यशस्वी झाल्यास भविष्यात महापुरात होणारे नुकसान आपण टाळू शकतो, असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
तोटा सर्व देशावर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. बिहारमध्ये असेल, उत्तराखंडमध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः शिरोळ तालुक्याला त्याचा फार मोठा फटका या ठिकाणी अनुभवायला मिळतो. सर्व नद्यांचा संगम इथं असल्यामुळे त्याचा त्याची जी फूग आहे ती बराच वेळ या ठिकाणी शेती भागामध्ये राहते. अनेक गावांमध्ये घरामध्ये पाणी गेलेलं नाही, पण शेतीचं प्रचंड नुकसान ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे आणि ऊसामध्ये जाता येत नाही, जनावरांचे हाल होत आहेत. ही परिस्थिती असताना शासन त्यांच्या परीनं या ठिकाणी प्रयत्न करते, पण हा पूर ओसरल्यानंतर सुद्धा शासनानं खऱ्या अर्थानं शिरोळ तालुक्याला विशेष पॅकेज देण्याची या ठिकाणी गरज आहे की जेणेकरून दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीची मदत शासनाकडनं या ठिकाणी देण्यात आली त्याच धर्तीवर तीन वर्ष सलग पुराचा मार खाणाऱ्या शिरोळ तालुका असेल, SANGLI जिल्हा असेल, हातकणंगले तालुका असेल, कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातल्या ह्या तालुक्यांना खऱ्या अर्थानं शासनानं विशेष लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करतो.
दादा, हे प्रत्येक वर्षी महापूर येणार आणि प्रत्येक वर्षी या त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजनासाठी काय प्रयत्न?
साडे आपण जर बघितलं मगाशी आपण म्हटलं त्या पद्धतीनं पाच वर्षामध्ये ही तिसरी परिस्थिती या ठिकाणी उद्भवली. निसर्ग चक्रामध्ये तीस दिवसात जो पाऊस पडायला पाहिजे, ॲव्हरेज पाऊस जो पडायला पाहिजे, तर तुम्ही पर्जन्यमान खात्याकडनं त्या ठिकाणी माहिती घेतली तर तीन तीन चार चार दिवसामध्येच तेवढा रेनफॉल त्या ठिकाणी पडतोय. पूर्वीचा कॅचमेंट एरियामध्ये पडणारा पाऊस आणि फ्रीहोल्डमध्ये पडणारा पाऊस याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी फरक पडलेला आहे.
नैसर्गिकरित्या आपण जर बघितलं तर कृष्णा ही मुख्य नदी आहे आणि कृष्णेचं पात्र जोपर्यंत मो-, मोठ्या प्रवाहात असतं तोपर्यंत छोट्या नद्या त्यामध्ये या ठिकाणी मिक्स होत नाहीत आणि त्याची फूग ही ग्रामीण भागामध्ये अनेक गावांमध्ये त्याचा परिणामही होतो. मानवनिर्मित काही अडथळे, मग ते पुलांच्या निमित्तानं दोन्ही बाजूला भराव टाकलेले या ठिकाणी असतील, कर्नाटकामध्ये या ठिकाणी असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, या सगळ्याचाच परिणाम खऱ्या अर्थानं, अ, नदीपात्रातलं पाणी पुढं जाण्यामध्ये या ठिकाणी होतो. आता पुराची परिस्थिती जास्त का गंभीर होते याचं सगळ्यात मोठं काय कारण असेल तर पाणी स्थिर राहायला लागलं आणि ते पाणी पुढं जे सरकायला पाहिजे नैसर्गिकरित्या त्याला कुठंतरी अडचणी तयार होतात, मग ते नैसर्गिक असतील किंवा अनैसर्गिक असतील याच्यावरही अभ्यास त्या ठिकाणी चालू आहे. तीन हजार दोनशे कोटी रुपयाचं वर्ल्ड बँकेकडचं पॅकेज आपण SANGLI KOLHAPUR जिल्ह्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नातनं, माझ्या प्रयत्नातनं या ठिकाणी मिळवून घेतलेलं आहे. निश्चितपणे flood management, flood disaster management याच्याखाली आपण त्या, अ, सगळ्या उपक्रमाला ताकद देण्याचं काम करतोय. नैसर्गिक आपदा आली जरी तरी सुद्धा हे पाणी तटू नये याच्यासाठी ज्या उपाययोजना कराव्या लागतील हे याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. केंद्र शासनामध्ये सुद्धा माझ्या पहिल्याच भाषणामध्ये बजेटच्या मी पुराच्या परिस्थितीतला उल्लेख आणि त्याची माहिती सन्माननीय वित्तमंत्र्यांना सुद्धा दिलेली आहे. आता हे नैसर्गिक आपत्तीला पहिल्यांदा तोंड देऊया आणि त्याचबरोबर भविष्य काळामध्ये एक लॉंग टर्म प्लॅन, कारण हा एक दिवसाचा कारण आहे. आपल्याला, अ, नदी जोड प्रकल्प जो अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी हातामध्ये घेतला होता आणि त्या काळामध्ये जे काय या ठिकाणी निधीचे, अ, स्रोत परत बळकटीकरण करणं असेल किंवा, अ, SANGLI जिल्ह्यातल्या जत, कवठे महांकाळ, आटपाडीसारख्या तालुक्यांना पाणी देणं असेल किंवा वि-, मराठवाड्यापर्यंत पाणी नेणं असेल, जर समजा हे अतिरिक्त होणारं पाणी जर दुष्काळी भागाला त्या ठिकाणी वळवण्यात यश आलं तर त्याचा फायदा तिथल्या शेतकरी बांधवांना सुद्धा होईल आणि जे अतिरिक्त पाण्याचा मार पश्चिम महाराष्ट्राला या ठिकाणी जो बसतो त्याच्यावरही या ठिकाणी उपाययोजना करण्यामध्ये मदत होईल.
Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.